ahmednagar नामांतरच्या संदर्भात हे जे झालेलं आहे, हे 500 वर्षापासून आहे ना. तर आमचं कुणी नाही, आमचा अल्ला आहे ना, तुम्ही नाही तर नाही, आमचा अल्ला आहे तर ना.
हां.
ahmednagar नामांतरच्या संदर्भात हे जे झालेलं आहे, हे 500 वर्षापासून आहे नाव. हे अहमद साहेब शाह बादशाहनी बसवलेलं आहे. आणि ह्याच्यासाठी ह्याची पहिले मी क्लिप दिलेली, फार जोरदार क्लिप आहे माझी, ह्याची पहिले दिलेली आहे, कुणी नाही दिली तर मी दिली. हे चांगलं नाही आहे. उस्मानाबादला करायचं काहीतरी, औरंगाबादला करायला काहीतरी, हे चांगलं नाही आहे. त्याच्यामध्ये काहीतरी राजकारण लोकांच्या हाता आहे. आता काय तुमचा राज आहे म्हणून तुम्ही करतात, हे चांगलं नाही ना. इतके चांगले पासून ahmednagar आहे, सगळ्यापासून वर वसवलेल्या पहाडावर आहे ahmednagar, खाली नाही. म्हणजे ह्याच्यासाठी काय पूर बीर बी येत नाही तर पाणीचा, ह्याच्यासाठी लोकांनी विचार करावा. ahmednagar आमचा विरोध आहे.
परंतु ahmednagar शहराचे आमदार यांनी सुद्धा ahmednagar नामांतर व्हावा यासाठी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं आणि काही ठिकाणी भरसभेत त्यांनी सांगितलं की ahilyanagar होणारच.
हां हां हॅलो. तर ह्याच्यासाठी उद्धव ठाकरेंनी बी दिलं होतं, ते मुख्यमंत्रीपासून गेलं आणि लगेच औरंगाबादला बी करून टाकलं, कोणतं तरी नाव दिलेलं आहे. हे चांगलं आहे का हे? तर आमचं कुणी नाही, आमचा अल्ला आहे ना, तुम्ही नाही तर नाही, आमचा अल्ला आहे. कुठं बी गेलं मुस्लिम समाजाला कुठंतरी खाली दाखवायचं, चांगलं आहे का हे असं?
अहो, पण तुमच्या पक्षाचेच आमदार ना ते.
आता आहे ते आमदार आमच्या, आमचा ते आमदार पहिले ते आमचे बरोबर होते, आता बी त्यांनी अजून काय केले, आमचा जाणीव नाही आम्हाला इथे.
Zero News, it's news impact.